नाशिकमध्ये प्लॉट बघताय तर लक्ष देऊन ऐका, मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे म्हसरूळ शिवारामध्ये एन ए बंगलो प्लॉट, जे मार्केटमध्ये जास्त थांबणार नाही. प्लॉट साईज जर बघितली तर पंच्याहत्तर वारापासून एक दोनशे बारा पर्यंत प्लॉट आपल्याकडे उपलब्ध आहे, तेही प्रीमियम लोकेशनला. ही जागा आहे म्हसरूळ शिवार, नाशिक. नुसते नाव नाही तर नाशिकचे टॉप डेव्हलपमेंट झोन पैकी एक. जवळच शाळा, कॉलेजेस, मार्केट, हायवे आणि सगळ्यात महत्वाचे तर ग्रोथ. इथे प्रॉपर्टीचे रेट थांबत नाहीये तर इथे वाढताय. लेआउटची जर कनेक्टिव्हिटी बघितली तर म्हसरूळ गावापासून फक्त पाचशे मीटरच्या अंतरावरती लेआउट आहे. ओझर एअरपोर्ट फक्त दहा मिनिटाच्या अंतरावर. पंच्याहत्तर वार ते दोनशे वारापर्यंत प्लॉट उपलब्ध आहे. हो, अगदी बरोबर ऐकलंय. तर छोटा प्लॉट बघताय की मोठा प्रीमियम, ते दोघंही मिळणार तुम्हाला. लेआउट क्लिअर, रस्ते क्लिअर, डॉक्युमेंट्स क्लिअर, तर अजून काय पाहिजे? आजच्या मार्केटमध्ये तुम्हाला इतकं स्वस्त व प्रीमियम लोकेशनला कोणी प्लॉट देणार नाही. तर तुम्ही म्हसरूळमध्ये प्लॉट नाही घेते तर तुमचं फ्युचर सुरक्षित करताय तुम्ही. ही सुवर्ण संधी तुम्हाला स्किप करायची नाहीये, कारण ह्या प्राईम लोकेशनला नेहमी नेहमी प्लॉट मिळत नाही. तुम्ही जर खरंच नाशिकमध्ये प्लॉट शोधत असेल तर भविष्याच्या दृष्टिकोनाने गोल्डन इन्व्हेस्टमेंट आहे ही. आजच कॉल करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती, उद्या प्लॉट राहणार नाही. मी सांगते, इन्व्हेस्ट करा बिफोर it's gone. तर मित्रांनो, असेच तुमच्यासाठी मी नवीन नवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ घेऊन येणार आहे. यासाठी तुम्हाला माझ्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. Thank you.